आज आपण इथे असं मस्त टेस्टी तर्रीवालं इथे चिकन बनवणार आहोत. आता हे चिकन कसं बनवायचं, ह्याला मी काय मसाला घेतलेला आहे हे मी तुम्हाला इथे दाखवणार आहे. असं मस्त झणझणीत तर्रीवाला चिकनचा रस्सा तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा भातासोबत खायला मस्त असा भन्नाट लागतो. इथे मी या चिकनच्या भाजीला आहे ना बाहेरचा कुठलाच मसाला इथे टाकलेला नाही आहे. हळद आणि 1 चमचा भरून लाल तिखट आणि घरचा माझा कांदा मसाला हेच मी याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. हे बघा, छान मिक्स झाल्यानंतर छान असं तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. आणि मी ज्याप्रमाणे बनवते ना इथे चिकन त्याचप्रमाणे तुम्ही बनवून बघा, अतिशय टेस्टी होतं. नक्की ट्राय करून बघा. इथे आपण मसाल्यामध्ये 4 कांदे असे भाजून घेतलेले, आलं घेतलेले, लसूण घेतलेलं आहे, इथे काही खडे मसाले ते घेतलेले, धने घेतलेले, तीळ घेतलेले, खसखस घेतलेली, थोडीशी कोथिंबीर घेतलेली, अर्धी वाटी इथे मी खोबरं भाजून घेतलेलं आहे. असे सर्व साहित्य मी इथे भाजून घेतलेलं आहे. इथे मी 2 टोमॅटो असे छान तेलामध्ये फ्राय करून घेतलेले. खडे मसाल्यामध्ये पण इथे काय काय घेतलेले ते तुम्ही इथे बघू शकता. इथे मी पुदिना पण घेतलेला आहे, थोडीशी हिरवीगार कोथिंबीर घेतलेली आहे. आता हे सर्व साहित्य मी मिक्सरला फिरून घेणार आहे. इथे आपला मसाला छान असा बारीक मिक्सरला फिरून झालेला आहे. एकदम बारीक असा फिरून घ्यायचा मिक्सरला. पॅन ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये 3 पळ्या भरून इथे तेल ॲड केलेलं आहे. सर्वात आधी इथे मी कांदा मसाला आणि हळद आणि थोडी 1 चमचा भरून लाल तिखट ते टाकून घेतलेलं आहे. ते आपण आता याच्यामध्ये छान फ्राय करून घेणार आहोत. ते फ्राय झालं की इथे लगेच मी जे वाटण करून घेतलेलं आहे ते ॲड केलेलं आहे याच्यामध्ये. इथे आपण हे वाटण आहे ना हे या तेलामध्ये छान फ्राय करून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत. इथे आपण ज्या वेळेला तेल टाकलं ना त्यावेळेला जो आपण कांदा मसाला आधी टाकून घेतलेला आहे तो कांदा मसाला त्या तेलामध्ये आहे ना हलकासाच इथे फ्राय करून घ्यायचा आणि त्यानंतर जे मी तुम्हाला वाटण दाखवलं ना बारीक केलेलं ते लगेच इथे ॲड करायचं. म्हणजे आपण जो कांदा मसाला तेलामध्ये फ्राय केला ना तो करपत नाही. हे बघा, इथे छान मस्त तेल सुटेपर्यंत आता आपण हा मसाला फ्राय करून घेणार आहोत. हा मसाला आपण जसा जसा फ्राय करू ना तसं तसं इथे तेल सुटणार. हे बघा, छान मस्त असा फ्राय करून घेणार आहे. यावेळेला मी काय केलेलं आहे, आधी कांदा मसाला तेलामध्ये टाकलेला होता, नाहीतर आपण काय करतो बऱ्याच वेळा जो मसाला वाटून घेतलेला असतो ना तो आधी तेलामध्ये फ्राय करतो. पण हा ऑलरेडी मी इथे सर्व भाजूनच घेतलेला मसाला होता म्हणून मी इथे नंतर मसाला वाटलेला टाकून घेतलेला आहे. अजून हा फ्राय केला ना ह्याला अजून तेल सुटणार आहे. हे बघा, छान मस्त असं तेल सुटायला सुरुवात झालेली. इथे मी थोडंसं गरम पाणी ॲड केलेलं आहे. आता हे पाणी टाकल्यानंतर आपण छान मिक्स करून घ्यायचं याच्यामध्ये.
हे बघा, छान मिक्स झाल्यानंतर छान असं तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. आणि मी ज्याप्रमाणे बनवते ना इथे चिकन, त्याचप्रमाणे तुम्ही बनवून बघा, अतिशय टेस्टी होतं. नक्की ट्राय करून बघा. आता हा मसाला आहे ना आपण छान 1-2 मिनटं छान फ्राय होऊन देऊयात. छान असा मस्त फ्राय झालेला आहे. आणि इथे मी चिकन आहे ना मॅरिनेट करून घेतलेलं आहे. चिकन मी मॅरिनेट करून आणि कुकरला आहे ना भात लावला ना त्याच वेळेला मी 2 शिट्ट्या करून घेतलेल्या आहे. अर्धा तास मॅरिनेट करून ठेवलं आणि त्यानंतर भात लावला आणि त्याच्याबरोबर चिकन मी इथे 2 शिट्ट्यामध्ये थोडंसं शिजवून घेतलेलं आहे. इथे चिकन सावकाश टाकायचं, मसाला घट्ट आहे, उडण्याची शक्यता असते. आता इथे चिकन टाकल्यानंतर जे चिकन शिजवून घेतलेलं जे आळणी होतं ते पण मी याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. मी ज्यामध्ये चिकन शिजवलं ना त्यातच थोडंसं पाणी घेऊन इथे ॲड केलेलं आहे. ह्याच्यामध्ये ना एक तांब्या भरून इथे मी गरम पाणी ॲड केलेलं आहे. आता आपण इथे हे छान होऊन देणार आहोत. तुम्हाला किती इथे ग्रेव्ही हवी त्यानुसार तुम्ही इथे पाणी टाकू शकता. इथे मी चवीनुसार मीठ टाकून घेणार आहे. इथे ना आता आपण 2 मिनटं याला छान शिजून घेणार आहोत. शिजलेलंच आहे पण अजून 2 मिनटं याला छान शिजून घेणार आहोत. इथे थोडीशी कोथिंबीर टाकून घेते. तुम्हाला जर ही माझी चिकनची रेसिपी आवडली असेल ना तर पटकन लाईक करून घ्या आणि चॅनलवर जर नवीन असेल ना सबस्क्राईब करून घ्या. हा व्हिडिओ शेअर करा आणि अशा छान छान रेसिपी घेऊन आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय.